परिसरातील हिंगोलीच्या अकोला बायपास परिसरातील रुद्राक्ष गणेश मंडळ दरवर्षी आगळे वेगळे देखावे सादर करून गणेश भक्तांचं आकर्षण ठरत असते. यावर्षी देखील या गणेश मंडळांनी तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा साकारला. तर पुणे येथील दगडूशेठ हलवाई बाप्पांची मूर्ती विराजमान झाली आहे. येथील गणेश मंडळाचे अध्यक्ष तथा इतर पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला उमेश चक्कर यांनी. पाहुयात.
प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक साध स्वागत आहे. अ, सध्या गणेशोत्सवाची रणधुमाळी सुरू आहे आणि याच गणेशोत्सवामध्ये हिंगोली शहरातल्या अ, रुद्रांश अ, या रुद्राक्ष या गणेश मंडळाची सध्या चर्चा आहे.
काम तो नाही भैया.
बालाजीचा म्हणजे तिरुपती बालाजीचा असा प्रतिदेखावा या ठिकाणी अ, सादर केलेला आहे. माझ्यासोबत या अ, इथे पप्पूभाऊ चव्हाण आहेत. अ, साहेब, कशा पद्धतीनं हा देखावा सादर केला आहे आणि कशा पद्धतीनं या अ, याची नियोजनाची तयारी केली होती? अ, जिल्हाभरातच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्हाभरात या अ, गणेश मंडळाची चर्चा होते, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात हुबेहूब बालाजीचा मुकुट तयार करून या ठिकाणी तयार केलेला आहे. जवळपास याला दोन महिन्याचा कालावधी लागलेला आहे आणि याच्यावरच न थांबता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक चांगल्या प्रकारे कार्यक्रम होत असतात. महिलांचे कार्यक्रम होत असतात, युवकांचे कार्यक्रम होत असतात, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि जे नऊ ते दहा दिवसाचे कार्यक्रम आहेत या ठिकाणी धार्मिक वातावरणामध्ये एक चांगल्या प्रकारे आरोग्याचे कार्यक्रम आणि त्यानंतर ज्या शेतकऱ्याचं काही नुकसान झालं असेल त्या शेतकऱ्यांनाही मार्गदर्शन, त्या शेतकऱ्यांनाही मदत कार्य या माध्यमातून, या रुद्राक्ष गणेश मंडळाच्या माध्यमातून हिंगोलीच्या जवळच असलेलं बळसून गावामध्ये एक मोठ्या प्रमाणात एक गणेशोत्सव मोठ्या प्रमा- याच्या या मोठे साजरा करतात आणि दरवर्षी एकशे एक असे देखावे या ठिकाणी तयार होऊन तयार करतात आणि या ठिकाणच्या परिसरातले सर्वच लोक आणि या नागरिक या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. असाच उत्साह दरवर्षी या मोठ्या प्रमाणात वाढतो आणि या ठिकाणचे सर्वच नागरिक या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. भाविक भक्त असतील, बालगोपाल असतील, महिला भगिनी असतील, या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक समाजाचं चांगल्या कार्यातून चा काहीतरी समाजाचं देणं असावं म्हणून या गणरायाच्या आशीर्वादाने या परिसरातल्या सर्व नागरिकांना या सुखसुविधा व्हाव्यात.
आजपर्यंत अ, अनेक असे सामाजिक उपक्रम तुम्ही राबवलेत आणि तळागाळामध्ये पोहोचण्याचं तुम्ही काम केलं. युवा असेल, तरुण तरुणाई पिढीला सुद्धा मार्गदर्शन करण्याचं काम केलं. गणेश मंडळाच्या माध्यमातून जे काही तुम्ही हा प्रति देखावा, तिरुपती बालाजीचा हा देखावा या ठिकाणी अ, साकारलेला आहे आणि जिल्हाभरातच नव्हे तर या आजूबाजूच्या तीन चार जिल्हाभरातून अ, नागरिक हा देखावा पाहण्यासाठी या ठिकाणी येतात. कशी स कल्पना आली, कशी संकल्पना सुचली तुम्हाला का?
कारण आम्ही दरवर्षीप्रमाणे दरच वर्षी आम्ही या ठिकाणी श आपल्या गणरायाचं आगमनानिमित्त आम्ही काही ना काही वेगवेगळं इथं देखावे करत असतो. मग मागच्या वेळेस आम्ही हुबेहूब राजस्थानचा राजवाडा या ठिकाणी तयार केला होता. त्या पहिले दिल्लीचा लाल किल्ला तयार केला होता आणि यावेळेस बालाजीचा हुबेहूब चेहरा त्या या ठिकाणी मंदिरावर तयार करून या परिसरातले सर्वच शहरातले असतील, आजूबाजूच्या जिल्ह्यातले ना तालुक्याचे सर्वच नागरिक या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात जवळपास रोज दहा ते पंधरा हजार या ठिकाणी नागरिक भेट देतात, पाहतात आणि एक त्यांच्या मनावर एक समाधान दिसते चेहऱ्यावर त्यांच्या की आनंदाचं वातावरण. जसं समजा हिंगो महाराष्ट्रातलं पुणे, मुंबई या ठिकाणचा सारखाच देखावा या ठिकाणी आम्ही त्या साजरा करून आणि या या माध्यमातून या नवयुवकांना सोबत ठेवून त्यांच्याच त्याचं निर्व्यसनीचा कार्यक्रम असेल, त्यांना जे चांगले चांगले कार्यक्रम या ठिकाणी समजा कबड्डी असेल, कबड्डी कुस्ती असेल, एक चांगले कार्यक्रम या माध्यमातून आम्ही राबवतो.
एकंदरीत अजूनही काही या गणेश मंडळाचा हा जे काही देखावा आहे हा देखावा पाहण्यासाठी या ठिकाणी काही नागरिक, काही भक्तगण या ठिकाणी आलेले आहेत. कुठून आलात, नाव काय तुमचं आणि हा परिसर बघितल्याच्या नंतर, हा देखावा बघितल्याच्या नंतर काय वाटतं?
मी शेनगावचा रहिवासी आहे आणि माझं नाव अमोल प्रल्हादराव तिडके. मी शेनगाव नगरपंचायतचा गटनेता आहे. आज हिंगोली शहरामध्ये या मंडळाच्या माध्यमातून या परिसरामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अशी खूप चर्चा आहे आणि विशेष करून आज आम्ही या मंडळाला भेट देण्याकरता आलो आहे. आमचे पप्पूदादा चव्हाण असतील, दिलीप भाऊ माने असतील, यांच्या नेतृत्वात हे मंडळ चालते आणि या दरवर्षी इथे वेगवेगळे देखावे करतात, अनेक सामाजिक कार्यक्रम घेतात आणि भरपूर काही आज इथे अन्नदान आहे. अन्नदान आतापर्यंत जवळपास दोन एक हजार व्यक्तींना अन्नदान झालेलं आहे, अजून चालू आहे. तर इथे खरंच देखावा जर तुम्ही बघत असाल तर हुबेहूब असं वाटत नाही की आपण खरंच आज असं वाटतंय की आम्ही खरंच बालाजीला आलो काही काय. हुबेहूब देखावा आहे, मूर्तीसुद्धा एक नंबरची आहे आणि इथे सामाजिक कार्य हे चालूच राहत असते. आमचे जिल्हाध्यक्ष युवा मोर्चेचे पप्पूदादा आहेत, यांच्या माध्यमातून.
रुद्राक्ष गणेश मंडळाची स्थापना दोन हजार सातपासून स्थापन केलेलं आहे. आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काही वेगवेगळे देखावे सादर करतो. पप्पूभाऊ यां पप्पूभाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज एवढा मोठा महा महाप्रसाद चालू आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षी आम्ही राम मंदिराचा देखावा सादर केला होता. त्याच्या अगोदर केदारनाथ आणि यावर्षी तिरुपती बालाजीचा जो देखावा आहे तो आम्ही सादर करण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचप्रकारे भाविकांचा जो प्रतिसाद आहे आम्हाला दरवर्षी मिळतो, त्याप्रमाणे आम्ही काही ना काही करण्याचा प्रयत्न करतो.
या ठिकाणी हा रुद्राक्ष गणेश मंडळाचा हा जो काही देखावा आहे, मागच्या दोन महिन्यापासून या गणेश मंडळाने या ठिकाणी तयारी जय्यत तयारी केली होती आणि हा देखावा पाहण्यासाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर या हिंगोली जिल्हाभरातूनच नव्हे तर परभणी असेल, नांदेड असेल, या इतर जिल्ह्यातून सुद्धा भक्त वातावरणामध्ये हा देखावा पाहण्यासाठी नागरिक येताना पाहायला मिळतात. माझ्या सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.